नमस्कार शेतकरी मित्रांनो, 100% अनुदानावर पीक फवारणी यंत्राचे फॉर्म हे महाडीबीटीद्वारे सुरू करण्यात आलेले आहेत. या फॉर्मची लास्टची डेट ही 20 डिसेंबर असणार आहे. तर त्या अगोदर तुम्ही फॉर्मला लवकरात लवकर अप्लाय करा. अप्लाय कसं करायचं हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगतो. त्यामध्ये डॉक्युमेंट्स देखील काय आहेत व काय कंडिशन्स आहेत हे मी तुम्हाला सविस्तरपणे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला काळजीपूर्वक नक्की बघा व ज्या ज्या डॉक्युमेंट्सचा मी तुम्हाला उल्लेख देईल ते ते डॉक्युमेंट्स तुम्ही तयार करून घ्या. जर तुम्हाला घरबसल्या जर भरायचा असेल फॉर्म तर डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही आम्हाला मेसेज करून आमच्या आधार केंद्रावरून घरबसल्या देखील अतिशय मुबलक दरात फॉर्म भरू शकता. तर चला आपण वेळेची तुमची काळजी घेऊया. नेमकं मी आता मेन मुद्द्यावरच येतो. तर चला सुरुवात करूया आपण व्हिडिओला. तर बघा, यामध्ये 100% अनुदानावर पीक फवारणी यंत्र जे मिळणार आहे त्यामध्ये बघा यंत्राचा समावेश आहे. बघा, बॅटरी ऑपरेटर व सौरचलित फवारणी यंत्र म्हणजे सोलारवर, याला कुठल्याही प्रकारची इंजिन मोटार वगैरे काहीच नाही आहे. यामध्ये उन्हाच्या तुमच्या ऊर्जेवर हे चालणार आहे. तर यामध्ये लाभार्थीची निवडीचे निकष म्हणजेच याच्यात नियम व अटी दिलेले आहेत, तर त्या अटी तुम्ही जाणून घ्या. बघा, यामध्ये अटी व काय आवश्यक कागदपत्रे मी तुम्हाला सांगतो. आता हे कागदपत्रे असल्याशिवाय तुम्हाला अप्लाय करता येणार नाही, तर ते त्यामध्ये एक एक कागदपत्र तुम्ही नोट करून घ्या. तर बघा, यामध्ये 7/12 व 8 ह्या दोन्हीपैकी एक डॉक्युमेंट्स कंपल्सरी आहे, दोन्ही असतील तर चांगलंच आहे. यानंतर आधार कार्ड, बँकेचं पासबुक व मोबाईल नंबर. पासबुकला आधार कार्ड व मोबाईल नंबर संलग्न म्हणजेच लिंक केलेला असणं गरजेचं आहे, या दोन्हीपैकी एक, व स्वयंघोषणापत्र, त्यानंतर पूर्वसंमतीपत्र व जातीचा दाखला. आता जातीचा दाखला मध्येच कुठून आला हे तुम्हाला देखील सांगतो. आता ह्यामध्ये नियम व अटी आहेत, त्या काय तुम्ही आता एका एकानं जाणून घ्या. बघा, तर बघा या लाभार्थी निवडाचे निकष मी तुम्हाला सांगतोय ते जाणून घ्या. त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून टाका, कारण या संदर्भात नवीन अपडेट आली तर तुम्हाला लगेच देऊन टाकेल. तर बघा, शेतकऱ्याकडे 7/12 उतारा व 8 हे डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. त्यामध्ये शेतकरी अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमधील असल्यास त्यालाच जातीचा दाखला आवश्यक आहे, हे तुम्हाला देणं नेसेसरी आहे. यामध्येच जातीचा दाखला जर रिसेंटली काढलेला असेल म्हणजे आताच योजना येण्याच्या अगोदर तर एका वर्षाच्या आतला असेल तर अतिशय चांगलं, जर जुना असेल तर तुम्हाला नंतर काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून जर आत्ता काढलेला असला तर हे चांगलंच आहे, म्हणजे 100% तुम्हाला लाभ भेटून जाईल. त्यानंतर फक्त एकाच अवजारासाठी अनुदान देय राहणार आहे, म्हणजेच ट्रॅक्टर किंवा यंत्र या दोन्हीपैकी एकच. तर ह्यामध्ये हे होते. आता ह्यामध्ये ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही 20 डिसेंबर आहे. तर बघा, तुम्हाला आमच्या सेवा केंद्रावरून जर अर्ज भरायचा नसेल तर तुम्हाला उद्या व्हिडिओ आणत आहे, त्यामध्ये तुम्हाला लॅपटॉपवरून किंवा तुमच्या मोबाईलवरून फॉर्म कसा भरायचा व काय ह्या गोष्टी गरजेच्या लागणार आहेत फॉर्म भरण्यासाठी ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे सांगेल. जर ह्या संदर्भात जर तुम्हाला आणखी काही योजनेविषयी माहिती जाणून घ्यायची असल्यास आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही कळवा किंवा आमच्या DMला इंस्टाग्रामला जाऊन देखील तुम्ही मेसेज करू शकता. तर ही एक महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.